शेवटचा दिस गोड व्हावा अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. माणसाच्या आयुष्यातील शेवटच्या दिवसाचा महत्त्वपूर्ण विधी म्हणजे अंत्यसंस्कार आणि हा विधी कोल्हापुरातील स्मशानभूमीत मोफत होतो. कोल्हापुरातच ही मोफत सुविधा आहे. जन्माला कुठंही यावं पण मरण मात्र कोल्हापुरातच यावं असं त्यामुळंच म्हटलं जातं. लाकूड आणि शेणींचा वापर करून अंत्यविधी केला जातो, पण अलीकडच्या काळात लाकूड आणि शेणींची वेळोवेळी टंचाई भासते. नेमकी ही गरज ओळखून महापालिकेनं पंचगंगा स्मशानभूमीत सुमारे एक कोटी रुपये खर्चून गॅस आणि विद्युत दाहिनी बसवण्याचं काम हाती घेतलंय. पुढील काळात सरपणाची टंचाई राहणार असल्यानं अंत्यसंस्कारासाठी गॅस आणि विद्युत दाहिनीचा पर्याय स्वीकारण्याची गरज आहे.
Kolhapur शहरात महानगरपालिकेच्या चार ठिकाणी स्मशानभूमी आहेत. त्यापैकी पंचगंगा मुक्तिधाममध्ये सर्वाधिक मृतदेहांवर अग्निसंस्कार केले जातात. एका मृतदेहाच्या दहनासाठी अडीच मण लाकूड आणि चारशे शेणी लागतात. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं अंत्यसंस्काराची सेवा पूर्णपणे मोफत दिली जाते. पण अलीकडच्या काळात शेणींची कमतरता जाणवू लागली आहे. शिवाय लाकूड आणि शेणीमुळे वायू प्रदूषणाची समस्या उद्भवतीये. पंचगंगा नदीत रक्षा विसर्जन केलं जातं. परिणामी पाणी प्रदूषणाची समस्या भेडसावतीये. पाणी प्रदूषणाची समस्या लक्षात घेऊन पंचगंगा नदी काठावर रक्षाकुंड उभारलाय. पण जमा झालेली राख टाकायची कुठं असा प्रश्न सुद्धा भेडसावतोय. पंचगंगा स्मशानभूमीत दररोज आठ ते दहा अंत्यसंस्कार होतात. पण आता लाकूड आणि शेणींचा तुटवडा जाणवतोय. त्याला पर्याय म्हणून पंचगंगा स्मशानभूमीत गॅस दाहिनी बसवण्यात आली होती. पण त्याला थंडा प्रतिसाद आहे. ही गॅस दाहिनी बंद अवस्थेत आहे. गॅस दाहिनीचे स्पेअर पार्ट मिळत नाहीत, त्यामुळे गॅस दाहिनी काढून टाकण्यात आली आहे. त्या ठिकाणी आता वीज आणि गॅसवर अशी एकत्रित चालणारी दाहिनी बसवण्यात येते. त्यासाठी स्वच्छ हवा मिशन योजनेतून महानगरपालिकेला एक कोटी रुपयांचा निधी मिळालाय. पुण्यातील अल्फा इक्विपमेंट या कंपनीला एक कोटी पाच लाख रुपयांना दाहिनी बसवण्याचा ठेका दिलाय. Kolhapur महानगरपालिकेनं सिव्हिल काम पूर्ण केलंय, तर दाहिनी आणि चिमणी बसवण्याचं काम अल्फा इक्विपमेंट कंपनी करतेय. दाहिनीचं काम येत्या आठ दिवसात पूर्ण होईल. ही दाहिनी गॅस आणि विजेवर चालणार आहे. हवा आणि जलप्रदूषण रोखण्याबरोबरच सरपणाच्या टंचाईतून मार्ग काढण्यासाठी येणाऱ्या काळात गॅस आणि डिझेल दाहिनीचा नवा पर्याय स्वीकारणं काळाची गरज आहे.